शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, आपल्याकडे मानवतच्या काही पावत्या अवेलेबल आहेत. त्यामध्ये पहिली पावती आहे आठ हजार नव्वद रुपये, नंबर एक क्वालिटी कापूस. दुसरी पावती आहे आठ हजार एकशे पंधरा रुपये, नंबर एक क्वालिटी कापूस. तिसरी पावती आहे, त्यामध्ये दोन काटे आहेत. पहिल्या काट्याला भाव मिळालेला आहे आठ हजार पंच्याण्णव रुपये, नंबर एक क्वालिटी कापूस. दुसऱ्या काट्याला भाव मिळालेला आहे सात हजार नऊशे पंच्याण्णव रुपये, नंबर एक क्वालिटी कापूस. चौथी पावती आहे आठ हजार शंभर रुपये, नंबर एक क्वालिटी कापूस. पाचवी पावती आहे आठ हजार एकशे पस्तीस रुपये, नंबर एक क्वालिटी कापूस. सहावी पावती आहे आठ हजार ऐंशी रुपये, नंबर एक क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, काल कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी येथे जास्तीत जास्त दर होता आठ हजार एकशे तीस रुपये, कमीत कमी दर होता सात हजार तीनशे रुपये, तर सरासरी दर होता आठ हजार पंधरा रुपये. शेतकरी मित्रांनो, तसेच महेश खाजगी बाजार सेलू येथे काल जास्तीत जास्त दर होता आठ हजार दोनशे पाच रुपये, कमीत कमी दर होता सात हजार नऊशे रुपये, तर सरासरी दर होता आठ हजार ऐंशी रुपये. शेतकरी मित्रांनो, काल कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथे जास्तीत जास्त दर होता आठ हजार एकशे पस्तीस रुपये, कमीत कमी दर होता सात हजार नऊशे चाळीस रुपये, तर सरासरी दर होता आठ हजार पन्नास रुपये. शेतकरी मित्रांनो, उद्या दिनांक दोन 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 हजार सव्वीस सोमवार रोजी परभणी उरूस यात्रेनिमित्त कलेक्टर यांनी जाहीर केल्या केलेल्या सुट्टीमुळे उद्या कापूस लिलाव बंद आहे. याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी व कोणत्याही शेतकऱ्यांनी कापूस विक्रीसाठी लिलावासाठी आणू नये. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.